मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. कोकणामधून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी आनंदाची बातमी, तर भारतीय जनता पार्टीला सगळ्यात मोठा धक्का. नारायण राणे, नितेश राणे दोन्ही बापलेकांचा झालाय दारुण पराभव. कोकणात अखेर ठाकरेंचं वर्चस्व पुन्हा एकदा झालंय सिद्ध, तर राणे कुटुंबीय यांना सगळ्यात मोठा धक्का देत ठाकरेंची शिवसेना कोकणात पुन्हा एकदा झाली सुसाट. मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. कोकणातील पहिली आत्ताच्या क्षणाची एका मिनिटापूर्वीची ही बातमी. या बातमीने सध्या कोकणातलं चित्रच बदलून टाकलंय. यामुळे उद्धव ठाकरेंचा जय जयकार, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा गुलाल तर फटाके उधळून सगळीकडे जल्लोष साजरा केला जात आहे. तर सविस्तरपणे जाणून घेऊया नेमकी बातमी काय आहे पुढच्या दोन मिनिटांमध्ये. महाराष्ट्र राज्यात सध्या नगरपालिका, नगरपंचायत, नगर परिषदांचे निकाल सध्या समोर येताना दिसतायत. भारतीय जनता पार्टीला इतरत्र महाराष्ट्रामध्ये चांगलं यश मिळताना दिसलं तरी देखील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मात्र प्रचंड यश मिळताना जाणवतंय. कोकणामध्ये कोकणात ठाकरेंची शिवसेना प्रचंड विजयाचे शिक्कामोर्तब करताना दिसतीये. शिवसेना उद्धव ठाकरेंचा मात्र इथे दमदार विजय होताना दिसतोय. नितेश राणे, नारायण राणे दोन्ही ने दोन्ही या नेत्यांना, भाजपच्या नेत्यांना मात्र लोकांनी सपशेल नाकारला असून दादागिरीची भाषा करणाऱ्या नेत्यांना महाराष्ट्र जवळ करत नाही हे पुन्हा एकदा त्यांनी समजावून सांगितले आणि आपल्या मताच्या स्वरूपामध्ये या नेत्यांना घरी बसवलंय. नारायण राणे, नितेश राणे दरवेळी ठाकरे परिवारावरती अतिशय खालच्या शब्दात टीका करत असतात. टीका याच टीकेमुळे त्यांना जबरदस्त फटका या ठिकाणी बसताना दिसतोय. मित्रांनो, महाराष्ट्र हा सगळ्या बाजूनी विचार करणारा राज्य आहे. महाराष्ट्रामध्ये धर्मविरहित, जातविरहित राजकारण केलं जातं. परंतु सध्या मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मात्र कोकणामध्ये चांगलं यश मिळालंय. मालवण, कुडाळ, सिंधुदुर्ग हे सगळे राण्यांचे बालेकिल्ले, राण्यांचे आमदार, राण्यांचे खासदार, राण्यांचे मंत्री सगळे असताना देखील या भागामध्ये शिवसेनेचा झालेला दमदार विजय हा अतिशय मोठा म्हणावा लागेल. मित्रांनो, मालवण या भागामध्ये शिवसेनेचे उद्धव ठाकरे गटाचे संदेश पारकर यांनी नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये नारायण राणे, नितेश राणे यांचा दारुण पराभव केला आहे. त्यांना त्या ठिकाणी आसमान दाखवत उद्धव ठाकरेंची हवा कशी आहे, कोकणामध्ये ठाकरेंचं वर्चस्व कसं आहे हे त्यांनी पुन्हा एकदा सिद्ध केलंय. नगराध्यक्षपद जिंकलं आणि सर्वच्या सर्व नगरसेवक देखील इथे शहर विकास आघाडीचे म्हणजे उद्धव ठाकरेंच्या फायनलशी आल्याचं सध्या सिद्ध झालंय. त्यामुळे त्या भागामध्ये गुलाल उधळत नारायण राणेंच्या विरोधात घोषणा देत नितेश राणेंना देखील या ठिकाणी जबरदस्त धक्का देत मतदारांनी खूप मोठा जल्लोष केलाय. या ठिकाणी संदेश पारकर यांनी म्हटलं की दादागिरीची भाषा करणाऱ्यांना जनता उभी करत नाही, त्यांना त्यांची जागा दाखवली आहे. संदेश पारकर यांनी उद्धव ठाकरेंचे आभार व्यक्त करत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंसाठी कोकणातून त्यांनी अतिशय आनंदाची बातमी आणत ठाकरेंना नवसंजीवनी दिली आहे. कोकणात सगळीकडेच भाजपची वाताहात झाली असून भाजपला कोकणामध्ये पुरता फरशा पडला आहे.
रवींद्र चव्हाण यांचा बालेकिल्ला मानला जाणारा रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात देखील त्यांना जबरदस्त अपयश आलंय, तर शिंदे सेनाला देखील चांगले यश आलंय. मात्र या भागातून निलेश राणे यांनी संदेश पारकर यांना पाठिंबा दिला होता. त्या पाठिंब्यामुळेच निलेश राणे, नारायण राणे यांचा पराभव झाल्याची चर्चा सध्या मालवणमध्ये सुरू झाली आहे. म्हणजे घरातच वादंग निर्माण झाल्यामुळे इथे मात्र उद्धव ठाकरेंच्या नेत्याची लॉटरी लागल्याची चर्चा सध्या कोकणामध्ये सुरू झाली आहे. कोकणाच्या इतरत्र भागांमध्ये देखील भाजपची वाताहात होऊन ठाकरेंना बऱ्यापैकी नगरसेवकांचे यश मिळालंय. अलिबागमध्ये देखील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं मोठं यश त्या ठिकाणी आल्याचं आपण बघतोय. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी आगामी मुंबई महानगरपालिकेसाठी खूप महत्त्वाच्या म्हणून घडल्या जातात आणि आत्ताचा हा विजय मिळाल्यामुळे कोकण हा उद्धव ठाकरेंचा बालेकिल्ला कसा आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. याचाच परिणाम कोकणामध्ये मराठी मतदारांनी आपलं मन केलं असून उद्धव ठाकरेंना सोडायचं नाही हे ठाकरेंच्या सैनिकांनी ठरवलंय आणि आता त्याचीच कुणकुण सध्या महाराष्ट्राला लागलीय. मित्रांनो, याबद्दल आपणाला का वाटतंय? आपण देखील आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्रात ठाकरेच सगळ्यांना भारी, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. कोकणामधून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी अत्यंत आनंदाची तर भारतीय जनता पार्टीसाठी मोठा धक्का देणारी बातमी समोर येत आहे. नारायण राणे आणि नितेश राणे या बापलेकांचा कोकणात दारुण पराभव झाला असून ठाकरेंचं वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. नगरपालिका, नगरपंचायत आणि नगरपरिषदांच्या निकालांमध्ये मालवण, कुडाळ, सिंधुदुर्गसारख्या राणेंच्या बालेकिल्ल्यात उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेनं दणदणीत विजय मिळवत नगराध्यक्षपदासह बहुसंख्य नगरसेवक आपल्या बाजूने खेचले आहेत. संदेश पारकर यांच्या नेतृत्वाखाली मिळालेल्या या विजयामुळे कोकणात ठाकरेंचा जयजयकार सुरू असून गुलाल, फटाके आणि जल्लोषात शिवसैनिक आनंद साजरा करत आहेत. मतदारांनी दादागिरीची भाषा करणाऱ्या नेत्यांना नाकारत लोकशाहीत मताचं महत्त्व किती मोठं आहे हे पुन्हा एकदा दाखवून दिलं असून या निकालांनी कोकणाचं राजकीय चित्र बदललं आहे. हा विजय केवळ स्थानिक स्वराज्य संस्थांपुरता मर्यादित न राहता आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मोठी नवसंजीवनी देणारा ठरत असून कोकण हा ठाकरेंचाच बालेकिल्ला आहे हे पुन्हा एकदा ठामपणे सिद्ध झालं आहे.